नवी मुंबईच्या उरणमधील BPCL कंपनीच्या परिसरात संशयास्पदरित्या ड्रोन उडताना आढळून आलं आणि त्यामुळे या कंपनीने तात्काळ याबाबतची माहिती पोलिसांना दिली आणि त्यानुसार पोलिसांसह इतर प्रशासकीय यंत्रणा या संशयास्पद ड्रोनचा शोध घेत आहेत. सांगलीचे माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश केलाय. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडला. तर आनंदा देवमाने यांच्या पक्षप्रवेशामुळे जनसुराज्य शक्ती पक्षाची ताकद आणखी वाढणार आहे. परभणीच्या पूर्णा शहरात शिवसेनेकडून तिरंगा रॅली काढण्यात आली. तिरंगा रॅलीमध्ये भारतीय सैनिकांना नमन करण्यात आलं. टी पॉइंट कॉर्नर ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक अशी रॅली काढण्यात आली. नाशिकच्या निफाड तालुक्यात गोदावरी नदी पात्रातून पानवेली हटवण्याची मोहीम सुरू आहे. चांदोरी सायखेडा या ठिकाणी गोदावरी नदीला पानवेलींचा विळखा पडलाय आणि त्यामुळे या परिसरात डासांचं साम्राज्य पसरलं होतं. दरम्यान ही पानवेली हटवावी ही मागणी होत होती. नाशिकच्या येवल्यात माजी मंत्री छगन भुजबळांनी क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटलाय. शहरामध्ये गोशाळा प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा सुरू आहे आणि या स्पर्धेमध्ये भुजबळांनी स्वतः बॅट हातात घेऊन चौफेर फटकेबाजी केली आहे आणि यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारीही उपस्थित होते. नाशिकच्या येवल्यातील सायगाव, धामणगाव, अंगुलगावमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली आणि या पावसामुळे शेती पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. मात्र उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. हिंगोलीत गेल्या आठवडाभरापासून दररोज पाऊस पडतो. या पावसामुळे भाजीपाला विक्रेत्यांची तारांबळ उडाली आहे. तसंच काही ठिकाणी वादळी वाऱ्यांमुळे झाडं मोडून पडली आहेत, तर काही नागरिकांच्या घरावरील पत्रेही उडून गेलेत. सोलापुरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे अनेक भागातील विद्युत पुरवठा खंडित झालाय. या पावसामुळे वातावरणामध्ये गारवा निर्माण झाल्यानं उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. मात्र पिकांचं नुकसान होण्याची शक्यता असल्यानं शेतकरी चिंतेत आहे. येवल्यात सोनसाखळी चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. दिवसाढवळ्या एका महिलेच्या गळ्यातील 2 तोळ्याची सोनसाखळी ही चोरट्यानं पळवली आहे आणि या प्रकरणी पोलीस चोरट्याचा शोध घेत आहेत. सोलापुरात एका कार्यक्रम सोहळ्यामध्ये खासदार उदयनराजे भोसले यांनी कॉलर उडवली आहे. या उद्घाटन सोहळ्यामध्ये भाषण करत असताना उदयनराजे यांनी कॉलर उडवून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलंय. उपस्थितांनी त्या टाळ्यांचा कडकडाट करून राजेंच्या या कृतीला प्रतिसाद दिलाय. नाशिकच्या निफाडमधील उगाव रोड परिसरात एटीएमची चोरी करताना चोरट्याला रंगेहात पकडण्यात आलंय. पहाटे हा चोरटा एटीएम फोडत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि यावेळी चोरट्यांनी नकली पिस्तूल दाखवून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी पाठलाग करून या चोरट्याला अटक केली आहे.
हिंगोलीतील कळमनुरी तालुक्यात एका सराफा दुकानात चोरी झाली आहे. गर्दीचा फायदा दोन महिलांनी घेत सोनं चांदीचे दागिने पळवलेत. दागिने बघण्याच्या बहाण्यानं त्यांनी 7 लाखांचे दागिने असलेली बॅग लंपास केली आणि या प्रकरणी बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्जत चौक मार्गावर रविवारी रात्रीच्या सुमारास अपघात घडला. दोन गाड्या एकमेकांना जोरदार धडकल्यानं एका गाडीनं जागीच पेट घेतला. सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गाडीचं मोठं नुकसान झालंय. कर्जतमधील खांडसमध्ये एका 45 वर्षीय व्यक्तीचा सरकारी दवाखान्यात उपचाराअभावी मृत्यू झालाय. या व्यक्तीला अशक्तपणा जाणवल्यानं सरकारी दवाखान्यात नेलं, मात्र त्यावेळी दवाखान्यामध्ये 1.5 तास कोणतीही वैद्यकीय मदत न मिळाल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय आणि त्यामुळे रुग्णाची प्रकृती खालावल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचाही आरोप होतोय. सांगोल्याच्या वासूद अकोला आणि नकातेवाडीतील शेतकरी पाण्यापासून वंचित राहिलेत. टेंभू योजनेच्या अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे शेतकऱ्यांना पाण्यापासून वंचित राहावं लागलंय. खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुखांनी पाहणी करून मार्ग काढण्याचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलंय. कल्याणमधील काळू नदी जलपर्णीचा विळखा असतो. जलपर्णीमुळे नदीचं पाणी देखील दूषित झालंय, त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. काळू नदी पात्रातील जलपर्णीच्या विळख्यातून तिची सुटका करावी अशी मागणी आता नागरिक करतायत. कळवणमधील काळू नदीच्या पाणी पातळीमध्ये कमालीची घट झालेली आहे. काळू नदीतून अनेक गावांना पाणी पुरवठा केला जातो, मात्र सध्या काळू नदीची पातळी खालावल्यानं सध्या पात्रातील खडक दिसू लागलेत आणि त्यामुळे नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय. मुंबईमध्ये अंडरग्राऊंड लोकल ट्रेनची चर्चा सुरू झालेली आहे. या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेनं मुंबईतील उपनगर रेल्वे वाहतुकीचं जाळं विस्तारण्याचा आणि अधिक आधुनिक करण्याचा निर्णय घेतलाय. दक्षिण मुंबईमधील परळ CSMT दरम्यान 5व्या आणि 6व्या मार्गिका तयार करण्याचा मध्य रेल्वेचा विचार आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदी माजी आमदार दिलीप माने यांची निवड झाली आहे, तर उपसभापतीपदी सुनील कळके यांची निवड झाली. सोलापूर बाजार समितीवर 18 पैकी 15 जागांवर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पॅनलनं दणदणीत विजय मिळवला. अकोल्यात अवकाळी पावसाचा फटका लग्न समारंभाला बसलेला आहे. अचानक आलेल्या पावसामुळे भंडारज बुद्रुक इथं विवाह समारंभात अनेक अडचणी निर्माण झाल्या. लग्न समारंभातील मंडप उडाल्यानं वऱ्हाडी मंडळींची तारांबळ उडाली. हिंगोली जिल्ह्याच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली, मात्र उन्हाच्या उखाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. वाशिमच्या मानोरा, मालेगाव आणि मंगरुळपीर तालुक्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय, मात्र पावसामुळे उन्हाळी पिकांना फटका बसला.
वाशिमच्या शिरपूरसह जिल्ह्यात काही ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. पावसाच्या सरींमुळे हवेत गारवा निर्माण झालाय. मात्र अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. पावसामुळे मूग, भुईमूग आणि आंबा पिकांना फटका बसण्याची शक्यता आहे. नाशिक शहरात वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस झालाय. पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं कोसळली आहेत आणि यामुळे रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांवर झाडं कोसळल्यानं वाहन चालकांचं मोठं नुकसान झालं. मुंबईतल्या अंधेरीतील गोखले पूल अखेर वाहतुकीसाठी खुला झालाय. मंत्री आशिष शेलारांच्या हस्ते गोखले पुलाचं उद्घाटन करण्यात आलंय. अंधेरीच्या पूर्व आणि पश्चिमेला जोडण्यासाठी हा पूल महत्त्वाचा असणार आहे. गोखले पूल कालपासून वाहतुकीसाठी खुला झाला असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. शहापूरच्या जांभूळ आदिवासी पाड्याला स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर रस्ता मिळालेला आहे. शहापूरचे तहसीलदार आणि आमदार दौलत दरोडा यांनी केलेल्या कामामुळे अखेर रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. रस्ता पूर्ण झाल्यानं आदिवासी पाड्यातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. यवतमाळमध्ये शिवसेनेच्या वतीनं पालकमंत्री संजय राठोड यांच्या नेतृत्वात तिरंगा रॅली काढण्यात आली. भारतीय सैन्याचे मनोबल उंचावण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. भारतानं पाकव्याप्त काश्मीर ताब्यात मागवावा, पाकिस्तानातील दहशतवाद्यांना भारताच्या स्वाधीन करावं अशी मागणी यावेळी संजय राठोड यांनी केली आहे. परभणीत सुट्ट्या अर्धवट सोडून 3 सैनिक कर्तव्यावर रवाना झालेत. यावेळी परभणीकरांकडून सैनिकांचं स्वागत करण्यात आलं. नवी मुंबई महापालिकेच्या रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे. या रुग्णालयामध्ये दर महिन्याला 1000 हून अधिक महिलांची प्रसूती होते. रुग्णालयातून गर्भवती महिलांना मिळणाऱ्या आरोग्य सुविधांमुळे महापालिका रुग्णालयाला पसंती मिळत असल्याचं दिसून येत आहे. वाशिममध्ये उन्हाळी हंगामातील तिळाची काढणी अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. तर यंदा तिळाला प्रति क्विंटल 9400 रुपयांचा पर्यंतचा दर मिळतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. पुण्याच्या दौंडमधील मळद गावात एका व्यक्तीनं शेळी मेंढी पालनाचा व्यवसाय सुरू केला आणि या व्यक्तीनं 3 लाखांच्या पगाराची नोकरी सोडून व्यवसाय केलाय आणि या व्यवसायातून हा व्यक्ती कोट्यावधी झालाय अशी माहिती मिळतेय. नाशिकच्या बागलाणमध्ये मुळाणे शिवारात एका महिलेचा अर्धवट स्थितीमध्ये मृतदेह आढळून आलाय. या घटनेमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी या महिलेचा घातपात झाला की आत्महत्या याचा तपास केला जातोय.